पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. A C rooms, A C conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. येरळा काठावरील मोराळे, राजापूर गावांना सतर्कतेचा इशारा. आंधळी-वाझर बंधाऱ्याची प्रशासनाकडून पाहणी. गेल्या आठवड्याभरापासून मुसळधार पडणाऱ्या पावसामुळे येरळा नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. यामुळे वाझर गावात व आंधळी येथील शेतजमीन व वस्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सदर धोक्याचा विचार करता आंधळीतून वाझरला जाणाऱ्या बंधाऱ्याची पाहणी करण्यात आली. यावेळी जेसीबी व क्रेनच्या साहाय्याने बंधाऱ्याचे दरवाजे उघडण्यात आले आहेत. त्यामुळे येरळा नदी काठावरील मोराळे, राजापूर इत्यादी गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पाहणीवेळी पलूसच्या तहसीलदार दीप्ती रिठे, सर्कल वाल्मिकी कोळी, तलाठी कुडचे, पाटबंधारे विभाग अधिकारी विटा, पोलीस पाटील तसेच आंधळी व वाझर गावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी ग्रामस्थांनी आपल्या अडीअडचणी तहसीलदार यांना सांगितल्या. सदर पाहणी केल्यानंतर तहसीलदार रिठे यांच्या मार्गदर्शनाखाली आपत्ती व्यवस्थापन संदर्भात आंधळी ग्रामपंचायत येथे बैठक घेण्यात आली. यावेळी गावातून मोठ्या संख्येने ग्रामस्थ व शेतकरी उपस्थित होते. तसेच आंधळी मार्गे निंबळक, चिखलगोठण व आळतेला जाणारा बंधारा देखील पाण्याखाली गेल्याने सदरची वाहतूक बंद करण्यात आल्याची माहिती पलूस तहसीलदार व पलूस पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी दिली आहे.